ज्याचा हिमालयाचा ताज आहे, प्रत्येक भारतीयाच्या हृदयात त्याचे राज आहे. शिरावर ज्याच्या हिमालयाचा ताज आहे, प्रत्येक भारतीयाच्या हृदयात ज्याचे राज आहे. पूर्ण विश्वात ज्या राष्ट्राचा आवाज आहे. अभिमानाने सांगते, भारत माझा देश महान आहे. अभिमानाने सांगते, भारत माझा देश महान आहे. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर मान्यवर, पूज्य गुरुजन वर्ग व उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट म्हणजेच आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. मित्रांनो, दिनांक पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. ती सकाळ प्रत्येक भारतीयासाठी खूपच अशी वेगळी होती. सुमारे दीडशे वर्षाहून अधिक वर्ष गुलामगिरीची चादर ओढून गुदमरलेल्या श्वासाला स्वातंत्र्याने मोकळा श्वास मिळाला होता. केवळ दिल्लीच्या लाल किल्ल्यावर तिरंगा ध्वज फडकला नव्हता, तर प्रत्येक भारतीयाच्या हृदयात तिरंगा ध्वज झळकलेला होता. मित्रांनो, आपण आज येथे सर्वजण प्रसन्न मनाने हसतमुखाने बसलेले आहोत. आजचा हा सुवर्णमय दिन पाहण्याचे आपणास भाग्य लाभत आहे. पण या स्वातंत्र्याची कथा फार मोठी आहे. आओ झुककर सलाम करो उनको, जिनके हिस्से में वो मुकाम आता है. आओ झुककर सलाम करो उनको, जिनके हिस्से में वो वो मुकाम आता है. खुशनसीब होता है वो खून जो देश के काम आता है. भगतसिंग, राजगुरु, सुखदेव, चंद्रशेखर आझाद इत्यादी महापुरुषांचे, स्वतंत्र सैनिकांचे स्वतंत्र लढ्यातील योगदान यातूनच स्वातंत्र्याचे स्वप्न साकार झाले. मित्रांनो, आपला भारत देश मित्रांनो, केवळ सोशल मीडियावर, व्हॉट्सअपवर स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देणे म्हणजे देशप्रेमी नव्हे, तर मित्रांनो, काही देशविघातक शक्ती, समाजविघातक व्यक्ती तरुणाला हाताशी धरून त्यांना आमिष दाखवून व्यसनाधीन बनवून जातीय, धार्मिक तेढ निर्माण करत आहे. अशा आपल्या मित्रांनो, आपल्या भारताच्या अखंडतेला, एकतेला बाधा आणण्याचा प्रयत्न करत आहे. अशा समाजविघातक, देश विघातक शक्तींवर वेळीच आळा आळा घालणे गरजेचे आहे. त्यांचा बंदोबस्त करणे गरजेचे आहे. त्यासाठी तरुणांनी वेळीच जागृत होणे राष्ट्राच्या दृष्टीने गरजेचे आहे. मित्रांनो, आपला भारत देश आपला भारत देश ज्या देशाला ज्या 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 देशाचा स्वतःचा सुवर्णिम इतिहास आहे, उज्ज्वल परंपरा आहे. आज प्रत्येकालाच वाटते आपला भारत देश जागतिक महासत्ता बनला पाहिजे. त्यासाठी मित्रांनो, आपला भारत देश पैशाने समृद्ध नव्हे तर माणसाने समृद्ध व्हायला पाहिजे. त्यासाठी कुठल्याही नव्या टेक्नॉलॉजीची गरज नाही, तर एकतेची, बंधूची, समतेची गरज आहे. त्यासाठी कुठल्याही तंत्रमंत्राची गरज नाही, तर माणुसकीच्या मंत्राची गरज आहे. मित्रांनो, आपला भारत देश अब्जावधी मनुष्यबळ असलेला देश आहे. प्रत्येक भारतीयाने ठरवले तर ठरवले की कर्तव्य भावना ओळखली तर आपला भारत देश नक्कीच विकसित होऊन जागतिक महासत्ता बनून देश जगाचे नेतृत्व करू शकते. एवढं बोलून मी माझे भाषण संपवते. पण जाता जाता एवढेच म्हणेन की स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, सूर्य तळपतो प्रगतीचा. स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, सूर्य तळपतो प्रगतीचा. पराक्रमाचे बीज पेरते सुगंध माझ्या मातीचा. पराक्रमाचे बीज पेरते सुगंध माझ्या मातीचा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
Morning, respected headmaster, teachers, and all my dear friends. Today I am standing in front of you to deliver a speech on Independence Day. Before moving forward, I would like to wish you all who are present here on a very happy Independence Day. Today is a historic day in the history of our country. On this day, fifteenth August nineteen forty-seven, we got independence from the British. This day reminds us of our true worth and importance as a freedom loving nation. The freedom that we are enjoying today is the result of besides long struggles made by our forefathers and our great leaders. Great freedom fighters like Mahatma Gandhi, Bhagat Singh, Subhash Chandra Bose and many others devoted their entire life for the independence of our country. Their sacrifice can never be forgotten. We are fortunate that we are born in an independent country and we have our own fundamental rights. Today we have the right to choose our government. Since independence, our country has developed in many areas, but there is still a lot to be done and achieved. It is our duty to stand up and expectation the fulfill the dreams of developed and successful country with peace and harmony. Thank you. Jai Hind.
ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है. हमारी पहचान तो यही है, हम हिंदुस्तानी है. हमारी पहचान तो यही है, हम हिंदुस्तानी है. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या देशबांधवांनो, आज पंधरा ऑगस्ट आपण सर्वजण येथे भारताचा अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम तुम्हाला भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामीतून मुक्त झाला. आपल्या भारताला सहजासहजी स्वातंत्र्य मिळाले नाही. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक शूर सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. या सर्व शूर सैनिकांमुळे आज आपण आपल्या भारत देशात मुक्त श्वास घेत आहोत. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य दिनानंतर आपला भारत देश कृषी, विज्ञान व तंत्रज्ञान, साहित्य, खेळ इत्यादी यात चांगली प्रगती केली आहे. आज भारताकडे स्वतःचा आण्विक साठा आहे. भारत महासत्तेच्या दिशेने वाटचाल करीत आहे. तरीही आज भारतासमोर महागाई, भ्रष्टाचार, गरिबी यांसारख्या समस्या आवासून राहिल्या आहेत. या समस्याचे उच्चाटन पूर्ण झाल्याशिवाय भारत सुखी व संपन्न, प्रगत होणार नाही. चला तर मग सर्वांनी एकत्र येऊन आपल्या भारताला एक आदर्श देश बनवण्यासाठी प्रयत्न करूया. शेवटी मला म्हणायचं वाटतं की ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर मरा. ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर मरा. माणुसकी धर्म आहे या देशाचा, फक्त देशासाठी जगा.